नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Nad Bharticha या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत H P C L म्हणजे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये अप्रेंटिस पदासाठी वॅकेन्सी सुटलेली आहे. त्याचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते आपण या व्हिडिओमधून सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा व आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असे भरतीसंबंधी अपडेट तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, ते बघू शकता तुम्ही, हा हिंदुस्तान पेट्रोलियम पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडचा इंटरफेस आहे. याच्यामधून तुम्ही साइन इन आणि लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही आधी रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इन करू शकता आणि जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करणार असेल तर न्यू रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करून तुम्ही न्यू रजिस्ट्रेशनसाठी फॉर्म भरू शकता. तर आपल्या केसमध्ये ऑन आपण नवीन रजिस्ट्रेशन करणार आहोत, तर ते आपण नवीन रजिस्ट्रेशन करून घेऊया. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, असा इंटरफेस ओपन होतो नवीन रजिस्ट्रेशन करायचा. त्यामध्ये तुमचं फर्स्ट नेम विचारलं पहिल्यांदा. इथं तुमचं व्यवस्थित पहिले नाव व्यवस्थित नीट भरून घ्या. तसेच तुमचे इथे मिडल नेम विचारले, मिडल नेम इथं भरून घ्या. नंतर तुमचं लास्ट नेम विचारले, तुमचे आडनाव काय आहे ते इथं भरून टाका. तर मित्रांनो, इथं तुम्ही फॉर्म भरत असताना इथं फर्स्ट नेम विचारल्यानंतर इथं तुमचे सेकंडला कन्फर्म फर्स्ट नेम असे विचारलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे जे नाव आहे जसे आहे तसे ते तुम्ही कन्फर्म करून घ्यायचं आहे. खाली सेम असेल मिडल नेम, लास्ट नेम पण करून घ्या. तर इथं तुमचं ऑटोमॅटिकली फुल नेम इथं दाखवलं जाईल, कशा पद्धतीने आहे ते चेक करा व्यवस्थित आहे का ते. त्याच्यानंतर इथे विचारले मोबाईल नंबर, मोबाईल नंबर टाकून घ्या इथं तुमचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर करून घ्या. तसंच इथं विचारले त्यांनी ईमेल I D, तुमचं जे चालू ईमेल I D आहे ते त्याच्यावर तुमचा कॉल लेटर सगळं येईल, असा ईमेल I D तुम्ही चालू ते भरायचा आहे. तर ईमेल I D टाकल्यानंतर कन्फर्म ईमेल I D करून घ्या. नंबर फिल केलेला आहे, इथं नाव, मिडल नेम, लास्ट नेम इथं फिल व्यवस्थित केलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पण इथे व्यवस्थित करून घ्या. त्याच्यानंतर कन्फर्म ईमेल I D समोरच एक क्लिक टू व्हेरीफाय ईमेल, इथे तुमचं ईमेल I D verification करायचं आहे. तर या बटनावर क्लिक करून तुम्ही ओके करा. तर मित्रांनो, आपण इथं ईमेल I D verification करून घेऊ. तर मित्रांनो, तुमच्या एक ईमेल I D ईमेलवर एक ओ टी पी सेंड केला आहे, तो ओ टी पी इथे फिलअप करायचा आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकतो तुम्ही, आपण इथे ईमेल ओ टी पी आपला फिलअप केलेला आहे. तसेच तुमची कॅप्चा फिल करा. कॅप कॅप्चा फिल केल्यानंतर इथं रजिस्टर या बटनावर क्लिक करा. त्याच्या अगोदर इथं तुम्ही सगळी माहिती भरलेली हे बरोबर आहे का एकदा चेक करून घ्या. माहिती ओके असेल तर इथं रजिस्टर या बटनावर क्लिक करून त्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, आपण आपला डाटा व्यवस्थित रजिस्ट्रेशन करून घेतल्यानंतर सक्सेस म्हणून एक पॉपअप ओपन होतो. इथे कंटिन्यू करा. तर त्याच्यानंतर तुमचा जो ईमेल I D आहे तो लॉग इन आणि पासवर्ड येईल तुम्हाला. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, लॉग इन केल्यानंतर तुमचं अशा प्रकारे सायनअप होतं. तर इथे दाखवले त्यांनी सबमिटेड ॲप्लिकेशन ॲक्टिव्ह ॲडव्हर्टाइजमेंट्स. तर याच्यामध्ये आपल्याला क्लिक here to apply, तर आपल्याला एच पी सी एल gate इंजिनिअरिंगसाठी अप्लाय करायचं आहे. तर आपण या ठिकाणी क्लिक करू.
त्याच्यानंतर इथे विचारले तुम्ही सांगितले job soft copy of resume. तिथं रिझ्यूम तुम्हाला लागणार आहे एक एम बीपर्यंत. तसंच तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणि सिग्नेचर, ही सगळी साईज इथं डिक्लेरेशन दिलेले आहे आणि कशा पद्धतीने असावे. याच्यामध्ये तुमचे होऊ शकता तुम्ही ते चार स्टेप याचे भरायचे त्या personal details, contact details, qualification, photo, resume and preview. तर याच्यामध्ये तुम्ही इथं दाखवले त्यांनी पर्सनल डिटेल्स तुमची इथं पहिल्यांदा फिलअप करून घ्यायचे. तर काही ठिकाणी ते ऑटोमॅटिक तुमचं फिल करून आलेलंच आहे ऑलरेडी. मित्रांनो, विचारले तुमचा नॅट्स जे तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे नॅट्सला, तिथे तुमचा नॅट्सचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथं फिलअप करायचा आहे. तर इथं आपण नॅटचा फिल नंबर फिलअप करून घेऊ. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, आपण इथे नॅटचा आपला एनरोलमेंट नंबर आहे तो फिलअप केलेला आहे. तसेच त्यांनी विचारले तर पोझिशन, पोझिशनमध्ये तुम्ही तुमचं जे लोकेशन आहे, ज्या लोकेशनला तुम्ही काम करू इच्छिता ते ठिकाणी इथे टाकायचं आहे. तर मुंबई रिफायनरी, विसाख रिफायनरी आणि गेट एजस ऑल अदर लोकेशन्स. याच्यामध्ये आपण मुंबई रिफायनरी सिलेक्ट करू. तर त्याच्यानंतर तुमचं नेम इथं ऑटोमॅटिकली फिल होऊन आलेलं आहे. जसं तुमचं फादर्स पाज नेम इथं टाकायचं होतं मग इथं आपले वडिलांचे नाव इथं फिलअप केल्यानंतर, इथं फादर्स नेम फिलअप केल्यानंतर तुम्हाला इथं आईचे नाव विचारलेलं आहे. आईचे नाव इथं फिलअप करा पूर्ण. त्याच्यानंतर तुमची ॲक्च्युअली कॅटेगरी कोणते ते विचारले, तुमची कास्ट विचारले तुमची कोणते ते कास्ट इथे प्ले केल्यानंतर कोणत्या कास्टमध्ये तुम्ही अप्लाय करू इच्छिता ते इथे विचारलेलं आहे. तर इथं आपण फिलअप केलेलं आहे. तर इथं सब कास्ट विचारले तुमची असेल, माहीत असेल तर टाका, नसेल तर ऑप्शनल आहे. तर त्यामुळे त्यानंतर इथं तुमचं मी जेंडर विचारलं आहे, जेंडर इथं तुमचं फिलअप करा. तुम्ही जर अपंग आहात, या अपंग कुठल्या टाईममध्ये ते इथं फ दिले आहे त्यानुसार तुम्ही इथं चेक करून भरू शकता याच्यामध्ये. तसं तुमचे स्पेसिफाय डिसेबिलिटी डिसेबिलिटी किती पर्सेंट आहे ते ऑटोमॅटिक तुमचे येईल तिथे. त्याच्यानंतर तुमचे डेट ऑफ बर्थ, तुमचे बर्थ डेट काय आहे ते आपण इथे भरायचे आहेत. मित्रांनो, बर्थ डेट टाकताना कोणतीही चूक करू नका याच्यामध्ये, जसे आहे तसे तुमचे बर्थ डेट इथं फिलअप करा. तर बर्थ डेट टाकल्यानंतर तुमचे रिलिजन विचारले, रिलिजन इथं हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन याच्यामध्ये चेक करून तुम्ही इथं भरू शकता. तसं तुमचं इथं पॅन कार्ड नंबर विचारला, पॅन कार्ड नंबर fill up केल्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर विचारला आहे, असेल तर फिलअप करा, नसेल तर ऑप्शनला आहे. इथं तुमचं आय तुमचं आयडेंटिटी काय आहे याच्यामध्ये विचारले, तिथं आयडेंटिटी फिलअप करा. तिथं आयडेंटिटी आपण वोटर I D केलं आहे तर वोटर I डीचा नंबर इथं आम्हाला फिलअप करायचा आहे. तर आपण इथं आपला वोटर I D number ते फिलअप केल्यानंतर तुमचं सिटिझनशिप विचारलं, म्हणजे तुमचे जे नागरिकत्व आहे ते विचारले इथं, पण इथे इंडियन सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर तुमचं मॅरिटल स्टेटस, तुमचं मॅरिटल स्टेटस म्हणजे तुम्ही मॅरिड आहे अनमॅरिड आहे ते इथे सिलेक्ट करा. तसंच तुम्ही जर एक्स सर्व्हिसमॅन असं म्हणजे तुमचे एम्प्लॉय असेल एस ह्याचे एच पी सी एलचे तर येस करा, नसेल तर नो करा.
तर इथे तुम्ही आणि इथे विचारले तुम्ही वर्क करता एच पी, म्हणजे तुम्ही एच पी सी एलमध्ये तुम्ही वर्क करतात का, तुम्ही जे I T देतात का, म्हणजे जे आय टीमध्ये ते विचारले इथे. तर नो करूया आपण इथे. त्याच्यानंतर इथे माहिती तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने भरायची आहे, व्यवस्थित माहिती भरून घ्या. तिथे कोणतीही फी आपल्याला इथे लागणार नाही. तर व्हॅलिडेशन your डिटेल्समध्ये आपण क्लिक करू. तर मित्रांनो, व्हॅलिडेशन डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर असा तुमचा डाटा सगळा व्हेरीफाईड सक्सेसफुली होईल. तर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर आपण क्लिक करू. तर इथं तुमचं विचारले कॉन्टॅक्ट डिटेल्स, म्हणजे तुमचा ॲड्रेस ते सगळी कॉन्टॅक्ट डिटेल्स इथे विचारलेले आहे, ते आपण फिलअप करू व्यवस्थित. ॲड्रेस इथे तुमचा व्यवस्थित भरून घ्या इथं पहिल्यांदा ॲड्रेस एक लाईनमध्ये. तसेच तुमचं पिनकोड विचारला, पिनकोड इथे टाकून घ्या. पिनकोड टाकून टाकल्यानंतर इथं तुमचं डिस्ट्रिक्ट जे जिल्हा कोणता ते विचारला आहे, ते ऑटोमॅटिकली फिल होऊन येईल. तर इथं तुमचं करंट सिटी कोणती विचारले, म्हणजे राहता ते सिटी कोणती विचारलं आहे, तुमचं स्टेट कोणतं, तुमचं राज्य कोणतं विचारलं आहे. तर आपण इथं महाराष्ट्र सिलेक्ट करून घेऊ. जो करस्पॉन्डिंग ॲड्रेस आहे तो तुमचा परमनंट ॲड्रेस आहे का विचारले इथे तुम्हाला. तर आपण हो म्हणून क्लिक करू, येस. तर इथे सेकंड विचारले तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर असेल तर टाका इथे. ॲटोमॅटिकली तुमचं ॲड्रेस फिलअप होऊन येईल. आता इथे तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी कोणती सिटी तुम्ही सिलेक्ट करू शकता ते विचारले इथे तुम्हाला. हे भरपूर सिटी इथे दिलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला इथं कोणत्या ठिकाणी तुम्ही जाऊन इंटरव्ह्यू देऊ शकता ते विचारलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण पुणे सिलेक्ट करू. तर कॉन्टॅक्ट डिटेलची माहिती आपण पूर्ण व्यवस्थित भरल्यानंतर Validate your details या बटनावर क्लिक करू.
Validate.
त्याच्यानंतर तुमचं कॉन्टॅक्ट डिटेल्स इथे व्हेरीफाय सक्सेसफुल होईल. तर नेक्स्ट आपण सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करू. तर इथे त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचं क्वालिफिकेशन डिटेल्स विचारलेले आहेत, म्हणजे तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे ते सगळे इथं भरायचं आपल्याला. तर याच्यामध्ये तुम्ही कशामध्ये बी ई बी टेक केले ते विचारलं आहे. तर आपण मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून केलेलं आहे. तुमचं किती पर्सेंटेज पडले ते दाखवलेत. कधी जॉईनिंग झाला त्याची दिनांक तुम्हाला ते टाकायचे आहे. महिना आणि इयर्स इथे टाकायचं तुम्हाला, जिथे तुमचं जॉईनिंगचं असेल ते. आणि मंथ ऑफ your passing म्हणजे तुम्ही कधी पास झाला, पासआउट कधी झाला त्याची तारीख तुम्हाला इथे टाकायची आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही जर तुमची डिटेल्स व्यवस्थित भरले असेल तर इथे तुमचे युनिव्हर्सिटी चेक करा म्हणून ऑप्शन आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये तुमचं जे डिग्री कोणती आहे ते टाकल्यानंतर तुमचं पासिंग इयर, तुमचं जॉईनिंग इयर, तुमचे मार्क्स इथे टाकल्यानंतर तुम्हाला इथे युनिव्हर्सिटी आणि इन्स्टिट्यूट कोणता आहे ते आपल्याला फिलअप करायचं आहे. तर इथं आपण युनिव्हर्सिटी सिलेक्ट केल्यानंतर तर इथे तुमचं एक list of additional professional doc certificates विचारलेले आहेत. इथे ऑप्शन ऑप्शनल आहेत, असेल तर फिलअप करा, नसेल तर तर व्हॅलिडेशन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन डिटेल्स ते व्हेरीफाय होईल.
तर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करू. तर इथे तुमचा फोटो आणि रिझ्यूम तुम्हाला अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर इथे तुम्ही माहिती दिलेली आहे कशा पद्धतीने अपलोड करायचं आहे, ते इथे बघू शकता. याच्यामध्ये तुमचं photograph should be have minimum the eighty percent of facial coverage. इथे तुमचे ऐंशी टक्के तुमचं फेस तुम्हाला दिसलं पाहिजे फोटोमध्ये. तर क्लिअर फोटो असला पाहिजे तुमचं. अनक्लिअर असं तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार नाही परत तुमचं. तसंच तुमचं signature upload should clear and legible. तर मित्रांनो, इथे सगळे पाहिजे तो आपल्या आपण रिझ्यूम अपलोड करून घेऊ. रिझ्यूम रिझ्यूमची साईज इथे एक एम बी असणार आहे. तर मित्रांनो, आपण रिझ्यूम अपलोड केल्यानंतर आपला फोटो अपलोड करायचा आहे. तर फोटो अपलोड केल्यानंतर इथं आपली सिग्नेचर अपलोड करायचे मित्रांनो. तर इथं बघू शकता सिग्नेचर कशा पद्धतीने असावी. तर आपण सर्व डॉक्युमेंट आपण इथे व्हेरिफिकेशन केलेले आहेत. त्याच्यानंतर आपले इथे व्हॅलिड व्हॅलिडेट your details या बटनावर क्लिक करून आपला फॉर्म व्हेरी व्हेरीफाईड होईल सक्सेसफुली. तर नेक्स्ट सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करू. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, तुमची पर्सनल डिटेल्स इथे व्यवस्थित दाखवलेले आहे. ते जसे आहे तशीच चेक करा, करेक्ट आहे का. तर परमनंट ॲड्रेस ते सगळं इथे व्यवस्थित दिलेलं आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, प्रिव्ह्यूमध्ये आपली सर्व डिटेल्स आलेले आहे, आपण जे फिलअप केलेले ते, जसं आपला सिग्नेचर, रिझ्यूम, फोटो. ते इथे तुम्ही क्लिक डिक्लेरेशन बटनावर क्लिक करून I agree या बटनावर सगळं क्लिक करून फायनल सबमिट करू शकता इथून. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशनचा ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा आहे दोन हजार पंचवीसचा. तर फॉर्म फिलअप केल्यानंतर फायनल सबमिट बटनावर क्लिक करून तुम्ही ॲप्लिकेशन प्रिंट काढू शकता नंतर. तर अशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म पूर्ण फिलअप करून घ्या. धन्यवाद.